आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
चिमूर गडचिरोली लोकसभा मतदारसंघात काँग्रेस भाजपा यांच्यातील लढत होत असून मतदारसंघातून मतदानाच्या दिवशी मतदारांनी मतदान करताना काँग्रेसला सर्वाधिक मतदानाची पसंती मतदारांनी दिल्याचे चित्र बघायला मिळत आहे. मतदारसंघातील काँग्रेस पक्षाचा तगडा जनसंपर्क व काँग्रेसच्या आमदार खासदारांनी यापूर्वी केलेली विकास कामे ही काँग्रेसची जमेची बाजू प्रथम दिसून येते, तर भाजपाचा तोकडा जनसंपर्क व शेतकऱ्यांची केलेली निराशा यामागील भाजपाबद्दल मतदारांची नाराजी दिसून येते व याबाबत लोकप्रतिनिधी व मतदारांनी डीपीए न्यूजला प्रतिक्रिया देताना व्यक्त केली.
आपण बघत आहात डीपी न्यूज. आज आपल्या चिमूर आणि गडचिरोली लोकसभा क्षेत्रासाठी निवडणूक सुरू आहे आणि आज मतदानाचा दिवस आहे आणि शांततेच्या मार्गाने आपल्या भिकूण बुथावरती आज जनतेच्या वतीनं मतदान मोठ्या संख्येनं सुरू आहे. तरी सर्व आपल्या इथं जे मतदान करायला आले आहेत त्यांच्या जनतेच्या वतीने शांततेनं मतदान सुरू आहे आपल्या चिमूर आणि गडचिरोली लोकसभा क्षेत्रासाठी. याच्यानंतर आपण चिमूर गडचिरोली लोकसभा क्षेत्र आहे आणि त्या चिमूर गडचिरोली लोकसभा क्षेत्रामध्ये सध्या भाजप आणि काँग्रेसमध्ये लढाई, काटेकी टक्कर लढाई सुरू आहे.
तुम्हाला आजच्या
काय वाटते तुम्हाला आजच्या?
यावर्षी आम्ही काँग्रेसलाच मतदान करणार आहे. आमच्या शेतकऱ्याच्या मालाला भाव दिलेला नाही बीजेपी सरकारने. आम्ही शेतकरी संतापून गेलेलो आहोत आणि यावर्षी आम्ही काँग्रेस सरकारलाच मतदान करणार आहोत.
आपण थेट जाणून घेऊ. काय नाव आहे तुमचं काकाजी?
बरोबर.
बरोबर. आपण जाणून घेऊया, आजकाल ज्येष्ठ नागरिक आहे, त्यांचं मत जाणून घेऊ आपण काय आहे नेमकं. तुम्हाला काय वाटते आता आपल्या चिमूर गडचिरोली लोकसभा क्षेत्रामध्ये सध्या बीजेपी आणि काँग्रेसमध्ये लढाई सुरू आहे, तर तुम्हाला काय वाटते आता आपल्या क्षेत्रामध्ये कोण येऊ शकते? तुमच्या भावना काय सांगतर सांगाल?
काँग्रेस
काँग्रेस येऊ शकते. तुम्हाला म्हणजे नेमकं का म्हणजे कशा पद्धतीने काँग्रेस येऊ शकते, थोडं आम्हाला डीपी न्यूजला माहिती द्याल का?
शेतकऱ्याची वेदना जाणून घेते काँग्रेस सरकार. बीजेपी सरकार शेतकऱ्याची अवस्था ऐकत नाही. काँग्रेस सरकार हे चांगलेच सरकार आहे. शेतकऱ्याची व्यथा ऐकून घेतात नेहमी ते आणि शेतकऱ्याचे पाठपुरावा करत राहतात.
आपल्यासोबत जुळलेलं आहे, काय काय नाव भाऊ तुमचा?
मुरेश्वर कावळे.
तुम्हाला काय वाटते दादा, आपल्या चिमूर गडचिरोली लोकसभा क्षेत्रामध्ये सध्या काँग्रेस बीजेपीची लढाई आहे, काय वाटते तुम्हाला?
हो, काँग्रेस सरकार आलं पाहिजे बुवा समोर.
काँग्रेस आलेल्या आहेत. भिकून बूथवरील येणाऱ्या मतदारसंघामध्ये आपण जाणून घेणार आहोत. तुमचं नाव काय आहे?
मी माझं नाव सुरेखा बंडूजी सेंबेकर, मी ग्रामपंचायत सदस्य आहे.
आपण काय सांगू शकाल, आपल्या चिमूर गडचिरोली लोकसभा क्षेत्रामध्ये काँग्रेस आणि बीजेपीमध्ये काटेकी टक्कर सुरू आहे, आपण त्याच्याबद्दल काय सांगू शकाल आमच्या?
मला असं वाटते की जे बीजेपीचे खासदार आहेत अशोक अ, नेते यांना आम्ही दहा वर्षात कधी बघितलंच नाही. ते कधी आमच्या गावापर्यंत आले नाही. आमच्या ग्रामपंचायतला सुद्धा त्यांनी कोणताही फंड दिला नाही. आणि महत्वाचे म्हणजे माझं हे माकोना गाव आहे, इथे एक पांजरेपार रेट आणि माकोना म्हणजे माकोण्यातले बरेचसे शेतकरी, पंच्याहत्तर टक्के शेतकरी हे पांजरेपार रीट जे आहे तिकडे त्यांची शेती आहे. आणि बीजेपी सरकारचं जे खासदार आहेत, आमदार आहेत, जिल्हा परिषदचं उपाध्यक्ष पद सुद्धा आमच्या गावामध्ये आहे. त्यांची अ, केंद्रात, राज्यात आणि जिल्हा परिषद मध्ये सुद्धा त्यांची सत्ता असूनही अजूनपर्यंत त्यांनी जे पांजरेपारला जाणारे शेतकरी आहेत त्यांची कोणतीही समस्या सॉल्व्ह केली नाही. त्यामुळे माझं असं मत आहे. आणि बेरोजगारी, शेतकऱ्यांना दुप्पट भाव देऊ म्हणे, वीस लाख नोकऱ्या देऊ म्हणे, असे त्यांनी खूप सारे आश्वासन दिले, परंतु त्यांनी एकही आश्वासन पूर्ण केलेलं नाही. त्याच्यामुळे आम्ही सर्व आता संतप्त झालेलो आहोत आणि आमचं एकच ध्येय आहे की काँग्रेस पक्षाला विजयी करणं हे एक आमचं मुख्य ध्येय आहे.
नक्कीच ताईंनी आपल्याला सांगितलंय की चिमूर गडचिरोली लोकसभा क्षेत्रामध्ये आता सध्याच्या परिस्थितीत अ, काँग्रेसवरती नागरिकांचा जास्त जो- जोर दिसत आहे आणि आपण ग्राउंड आपण बघत आहे डीपीए न्यूज चॅनल. मी जिल्हा प्रतिनिधी जगदीश मेश्राम, चंद्रपूर.
Dpa News Marathi, जनतेचा न्याय हक्कासाठी एक पाऊल पुढे. आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा. Dpa news Marathi.